शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी एकावर म्हसवड पोलिसात गुन्हा दाखल. म्हसवड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात कर्तव्य बजावत असणाऱ्या शासकीय कर्मचाऱ्याशी हुज्जत घालून शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी कारखेल येथील एकावर म्हसवड पोलिसात गुन्हा नोंद झाल्याचं सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी सांगितलंय. सविस्तर माहिती अशी की म्हसवड येथील प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये दिनांक 7 मार्च 2025 रोजी सकाळी 10:30 वाजता विश्वजित चंद्रशेखर जंगम वयवर्ष 50 हे आपले कर्तव्य बजावत होते. त्यावेळी नितीन भगवान मगर राहणार कारखेल, तालुका माण, जिल्हा सातारा हे प्राथमिक आरोग्य केंद्रात आले. त्यांना मी वैद्यकीय अधिकारी यांच्या केबिनमध्ये जाऊ न दिल्यानं त्यांनी विश्वजित जंगम यांना धक्काबुक्की करून शर्टची कॉलर पकडून शर्टचं बटन तोडून कानाखाली मारत अश्लील शिवीगाळ, नोकरी कशी करतोस ते बघतो अशी धमकी दिली. अशा प्रकारे शासकीय कामात अडथळा आणला म्हणून नितीन भगवान मगर राहणार कारखेल, तालुका माण, जिल्हा सातारा याच्या विरुद्ध तक्रार आहे. म्हसवड पोलिसात गुन्हा नोंद झालाय. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनिल वाघमोडे करत आहेत. आपला आवाज न्यूज प्रतिनिधी महेश शिंदे पाटील, दहिवडी.